ए पूनम, खा की अंगूर.
अय अहो माणसं येऊ द्या की मग बसा इथं.
खा बकळ अंगूर.
हा.
अहो माणसं यायले तर म्हणता आधीच बसले मी.
सगळं मांडून तुम्हीच बसला, बाया येऊ द्यायच्या थोड्या.
हा. आई आई म्हणली बस इथं.
आई म्हणली का?
हा.
एवढं नटून आणि हिन म्हणलं सगळ्या बाया ही येऊ द्यायच्या मग बसायचं.
ये आई गेली बोलवाय म्हणली तर बस इथं.
हा.
हा.
<laughs> लय हसा की एकदा.
का?
हसा तरी का?
हसायलेस की.
हा.
हसायले की.
रडायला येऊन दिसायला तोंड म्हणून म्हणलं.
अगं माय मध्ये बच्ची लय चिखल होईल.
बर.
माय.
काय आहे बघ बरं, ही बाया ही यायच्या अगोदर बसल्यात असली म्हणलंय तरी.
बाया यायच्या आधीच बसली या. बाया येऊ द्यावं लागते, पुन्हा बसावं लागते.
मग येते की बाया.
कवा येत्याल तवर अवघडून जाशील बसून.
उग बाहेर उभारून मी अवघडून जाईल म्हणून म्हणलं इथंच एका जागा बसावं.
आता एका जागावर बसून जमतंय का? आता टाइम लागणार आहे इथं.
लागू जा.
लागू जा, मग पुन्हा उठायचं का बाय येऊस तर?
शंभू.
हा, मग दर एवढा खरा लागते. हा, दर तोंडात खा.
काय दोन दोन दे.
दोन दोन द्यावं लागते तर.
आई इकडे बघ, त्यांनी आजवर का बसलीच?
तीच बसली काय की यायलेत की बाया बोलवा गेलते बाया व्हायला सगळे.
हा.
आता कवा बाया येतात काय माहिती आहे.
हा यायले आता आता गावातून ते यायला की येते म्हणले तर आताच रानातून गेलेत की रे बाया.
कवा नाही का? हा.
हात पाय धुवायला तर येता म्हणलं, आता साड्या नेसून येतात असतात की मग.
हा.
हा, नवीन चांगले.
आता जायचं होतं मला बी तिकडं बघायला, तर आता कवा येतात काय माहिती.
हा. हे आता ओटी भरायची म्हणून गेलते बाया व्हायला बोलवायला, ते म्हणलं सगळ्यालाच बोलवावं.
हा.
यायलेत मग आपल्या हिताल्या बेल्यात गावातल्या बेल्यात.
आता जरा तिकडले मी बी.
मावशे,
हा.
हा.
बघ तिथं बोल काहीतरी.
हे मावशीनं चांगलंय सगळं बघ. हे आई हाय
हे
होय मावशे.
तिची.
सगळं मी आणलंय आणि काय कमी बघ.
हाय का तो आणलंच होय?
हा, मी आणले की.
हा, आई हाय की तिच्या आता तिच्या लेकीला तीच करायली की.
हा.
हाय का आता तो लेकीला आणलं तर आम्हाला तर कळालं की, पण मला तर कळालं की ते मायानं आणलं म्हणून.
आता माझी लेक आहे मग मी हाऊस करते की. हा, माईने ना मी आणली, तिने उस्तुडीवर आहे.
हा.
हा, ऊस तोडा गेली की कर्नाटकातच.
हा.
चांगलं आहे मग. लय मोठं आणलंस की.
बस
कॅरेटच आणलं तिनं भरून मोठं ते वाटाण्याच्या शेंगा.
हे काय आणलंस? वाटाण्याच्या शेंगा हे भरणी
ए,
बस किती आहे खाली.
काय खार का?
हा.
खार नाही, हे बारक्या भरतीत खार आणलाय.
इकडे ये, इकडे ये तू.
ते सोनपापड्या
हा.
इकडे बस.
बाया व्हायला वाटा आणल्या तिनं.
हो का?
तिथं काय आपलं.
हा.
शिदोरे का? हम्म.
हा, शिदुरी आणली ती.
सोनपापडीची वय.
हा.
अगं ह्याची तर घेऊन यायचं की सांजऱ्याची.
सामिराची करायला टाइम भेटाव का?
माझ्या यायची बाय.
करावं लागते.
दादव बघी वहिनी, बघ आजूबाजू येऊन बसल्यात इथं.
नाही केलं बाई. तिरंगा काढीत बसावी म्हणून नाही केले ती चालली.
बाया येऊ द्यायच्या, आजूबाजू येऊन बसल्यात.
हा.
होय.
आता आधीच बसली हा.
हा.
आणि बाया तर कवा येणार आहेत आणि कवा येणार तर मी द्राक्षे खाते.
एवढं मोठं नटून हे मेकअप सगळं जायचं तवर सग बाया येऊस तर.
का की मग.
होय ना, एवढं नटून म्हणलं बाया येऊस तर मेकअप जायचं त्यांचं उतरून.
दुसरी.
मगापासून नटून बसली मम्मी पप्पा यायच्या आधीच. तीच म्हणलं मेकअप
काय तर.
ती म्हणली माझी आई आई आली अगोदर म्हणली, ही काय आली तिची आई आली.
तवरच उतरून जायचं सगळं. होय हो.
त्या पोरी आलत्या की बघायला.
आले ना मम्मी पप्पा आता. आता बाय आले की म्हणून टाका.
कॉलेजच्या नाती तिकडे आलत्या
आपण कवाशी येतात बाया.
बायाला बोलवा की.
तुमच्याकडे. ते भजे बी आणलेले नाही ठेवायचे.
हा हा, नाही नाही, भजे काय करायचं?
नाही.
नका भजन.
भजे नसते, हे फळ हेच असते तर ग.
आई तिथे चुलीवर डबडा असला काढायचं तर ते आरती लावाय.
लावा आरती ही पुढे करा वहिनीची पूजा तवरसक.
ए बाबा, तसं म्हण नको.
तसं नसतंय ग.
पूजा म्हण नको तशी.
वटी भरायची असते बायाला.
तीच ना.
काडीची डबी आहे का निशा?
तिथं असं ती
तिथं आहे का डबी आहे?
तिथं आहे की वर एक होती.
नाही असेल नाही कुठे.
येन बाय आल्या का?
हा, बसा तिथं मामी.
गवाशी आल्या येन बाई.
मम्मीला बोलवा की हाक मारा.
गवाशी का आला हो?
मम्मी तर कुठल्या कामात आहे आणि काय माहिती, बोलाय स्वतः तयार नाही मम्मी तर.
बोलायला तोंडच नाही. हा, बोलायचं येन बाई तयार नाही आम्हाला.
हा.
डबडा कुठं आहे का आता?
आव, तुला बळच बोलायची पाळी आम्हाला.
डबडा डबडा. कशाने?
हा, बळच बोलायची पाळी आहे की येणार
वहिनी मागापासून बसल्या तिथं, मम्मी मम्मी मम्मी, तुम्ही गायब.
ए, पिल्लू ये
मध्ये होते घरात.
हा.
शंभू, डबडा कुठं आहे का?
त्यामध्ये होते, आता बाहेर आल्या त्या.
तिथं गॅसवर असेल नाही तर.
वहिनी कशा नटल्यात पण. हा, छान दिसायला का?
छान दिसायली.
तिचं म्हणायच्या त्या मम्मीला माझ्या बघायचे म्हणायच्या त्या, लय दिवस झालं मम्मी आली नाही तर.
बघा नीट बघा मग.
बघायला कशी दिसायला ती, छान दिसायला.
छान दिसायली.
दगडू पाटलाचे पोरगी आहे का?
काही का हाय का वर हाय का मग तात्याची आपली.
हा हा, तात्याची आहे का बघ.
हा.
असं
बायाला
समय का लावले? समय नव्हत्या का
समय नाही का?
आणायचं.
लावायची की समय? कोणाच्या बी असेल समय, दुईकून दोन समय लावावं लागते तशा.
मी म्हणलं तरी समय लावायची तर.
हो, असतात पण आता नाही तर की.
हा, इकून इकून इथं कोणाला नाही काल्या पोरी समय.
मेणबत्ती.
समय
समय
समय असतात
समय पितळाचे समय आहेत
बाई पितळाचे आपल्या
समयाचं मोठं इकून एक
का?
लक्ष्मीला ते असते.
समय, इकून एक समय लावली.
पितळाचे समय पितकाले असते.
समाय ते दिवा लावायच्या.
हा,
हा, वाती अशा लोकांच्या अशा.
आता इथं आहे का नाही ते बाबा ते?
नाही तर आपल्याकडं.
नाही तर
आपल्या कोणाच्यातच आहे का?
हा.
आमच्या तर एवढी मोठी अलकाला आलेली, आमच्या तर साऱ्या चोरीच गेल्या, एक सदा राहिले नाही.
अरे,
काय माहिती आता कारखान्याला गेल्यावर.
भरा की तुम्ही तरी भरा ना,
एक एक टाकली असते ना पोरावानी.
भरा की.
हा.
मग बस मग. बस पाहिजे बस. ते तिथं मामा व्हिडिओ बनवतात नंतर.
थोरल्या दिराची पोरगी आहे की त्यांच्या सुरेखाच्या
ते हे करा ना एक ताट मुटके करा ना दोन.
हे मोबाईल
थोरल्या दिराची पोरगी उंदरीहून आणलं.
ह्याचे कशाचे बी करा, भाताचे कशाचे दोन मुटके.
इथं राहत नाही तर काय माहिती. तिथं इथं बसा की ह्याच्यावर, ह्याच्यावर चटईवर.
त्या उंदरीला असतात आणि इकडं आहे त्या
काय करायचं आई?
आम्रपाली त्या
कर्जतला.
मुटके करायचं.
मुटके काय मुटके करावं लागते मला.
आणलं का?
आवाज.
नाही, पीठ नसलं तर ह्याच्या भाताचे करा दोन.
हा, गव्हाच्या
भाताचे आहे.
नाही तर हे करा, दोन सुपाऱ्या घ्या.
हाय की, हाय नग ग भात आता भरते तर.
लाल सुपाऱ्या आहेत का?
हो, हाय की लाल बी आमच्या.
घ्या दोन लाल
त्या मामीची बिझी
तेवढे
सुपाऱ्या.
पडली, व्हिडिओ करायला.
लाल सुपाऱ्या करा.
दादा पण झालं तेवढं ते ताड कोसळा
गव्हाच्या पिठाचे. ती काय तिथं आहे लाल. आई मग आणली होतीस की ते सुपारी पण?
लेकर का दिली
लाल सुपाऱ्या दोन घ्या.
सुपाऱ्या होत्या
एक ताट घ्या, ताट
त्यामध्ये तिथं पुढे पण आहेत पान सुपारी बी.
दोन चार होत्या सुपाऱ्या.
घ्या, ताट घ्या एक.
वाय गोळ आहे
ते त्याच्या पैसे दिल्यात माझ्या तर काय तेव्हा पिशवी.
तिला बी तेवढं आहे.
होय, तू दिले की आईला.
तांदूळ कुठे आंटी?
तुझ्या पैसे दुकानावर आणलेले पिशवी दिलेले आहे लाल
काय? का बाई त्यांचं उठलं
पुढं सोडाय पाहिजे होते जरा.
पिशवी. दोरी गुंडाळाय काय की.
आणि तसं बस आणि तसं
तुम्हाला खाली बसा म्हणलं होतं का?
हा, तसं बसावं लागतंय बाय.
लागलं का पिलू?
तिला पाक करू नका बाळा.
जरा आड वाटलं असलं
धरा मामा, एकच गजरा टाकून आले ना.
एकच आडाई करू.
ते आडा काढायचा.
जरा गजरे मोठे करायचे.
कोणी?
ताट करू का?
लय मोठे आहे की तुम्ही?
असं
एकच आडा हे कर.
मग पुन्हा बंद करायचा का?
एखादी प्लेट आणा किंवा कुणा कोणतरी.
डबल बंद करायचा.
मोठं टोपलं
होय, असली प्लेट आणा.
हा? हाय की टीलचं टोपलं.
मोठा सोडायचा
ते कवा तिथलं टीलचं टोपलं घे तुझ्या महागाचं वरचं टोपलं आणि ते पलीकडे कडीला आहे.
आता पुढे सोडायचं का? अहो, दाबू नका.
काटा पिन काढली मी लावलेली.
आणि इकडे काढा.
हो.
ए काल
म्हणजे नीट
पिलू धिंगाणा कर नको की बाहेर ये तू.
अजून एक असली काटापिन म्हणजे ती असं असं हालत नाही
त्याला म्हणाले नाही खेळायचंय मला.
अजून लागतंय बघ चाल.
मध्ये हालायला नाही पदर घेतला जरा मागच घे.
ती ही देऊ का चिमटा देऊ का? म्हणजे बसतय की गजरा असं
खटखटी पिन द्यायची का?
तिथं एक पिन पाहिजे या.
नवीन आणलेलं आहे की.
आहे का नाही? हा, तिथं एक पाहिजे.
तुमचं आईकडे आहे का पिन?
गजरे आणि खाली सोडायची तर वरीच करायला.
नाही, तेवढीच गजरे आहे इथं. गजरे आणायचे होते.
तिथं आडे नाही टाकले.
आडच टाकलाय ना.
आडच नाही टाकायचं ना.
इकडला पण तेवढाच लांब पाहिजे होता.
कुठे?
हा, आडा नाही टाकायचा, असं लांब सोडायचा.
मग एक आडा बारीक व्हायला ती आडाच काढा लागतं मग नुसतं असं सोडा
कुठे?
हा, आडच काढायचा.
ते मग काय करायचंय माग पुढं पण
जरा
काढ की मग.
पाहिजे.
जास्त पुढं सोडा.
माग काय करायचं
हा,
मागालचे काही नाही उपयोगाचे.
लई करून?
आणि ते काढा की आडे. नुसतं सोडा तसं.
हा.
हा,
तसं राहू दे.
हा, तसं.
हा
काय करायचंय माग?
हा, तसं.
नको द्यायची का काटा पिन अजून?
आता आता छान वाटायले.
हे काटा पिन द्यायची का अजून?
नग नग, आता बस.
तिथं पदराला वर लावायचं असते का?
हे धर तुला.
पदराला हे पाहिजे ना.
काळी पिन आहे का अशी? काळी पिन.
हाय की खटखटी पिन
बघू.
ही खेकडा देऊ का नवीन? गुलाबी आले छान.
काटा काटा पिन जमती हो, ते लय दिसते.
हा का काटा पिन लावायचे.
काटा पिन आहे का?
हा पेन हा त्या हा.
पर्स मध्ये असेल ना एक.
ते मधून लाव त्या बिंदीला.
मगाच नटवायचं तर बाय आल्यापासून नटवाय चालू केले आता.
नाटवा सुरू केले हो. कशाचं बाई ग.
नाही, ते हलायलंय ना.
आता आले हे बी.
हा, पदर लावायचे.
कुठं ते पेपरीच्या.
ग बाई, तुझ्या खाली टाकीत तांदूळ आहेत, ते दे त्यात गिलास पण आहे. बाहेर जा तुम्ही, कालवा कोणा खायचं.
बारीक लावा.
बारीक आणि मोठं नसते म्हणायचं.
फोटो फोटो काढायचे समजा कुकाण्याच भेटतो का?
तसं नसतंय. काढायचं म्हणायचं कसं काही म्हणून लागते, कुणी कसं बी लावित असतं.
कुठं तसंच असते या. बारीक नसतं या. लावायचं तसं.
दोघांच्या तोंडावर अंधारच आहे तरी.
टोपी झाले बारीक.
मोठ्या बी असते आणि छोट्या पण.
लय नको पदारी ग साक्षी.
नाही.
छान दिसायली. भरा.
इकडूनच जाऊ.
नाही का कुठं लागलं?